नमस्कार, स्वागत आहे तुमचं डॅम्स किचनमध्ये एका नवीन चमचमीत recipe सहित. अख्खा मसूर तर आपण नेहमी ढाब्यावरती आवडीनं खातो, पण त्याच मसूरचा मसाले भात म्हणजेच बिर्याणीलाही मागं सारेल असा मसूर भात केला तर कसा लागेल बरं? चला करून तर बघूयात. यासाठी बिर्याणीचे तांदूळ 2 वाट्या मी धुवून बाजूला ठेवलेत आणि अख्खा मसूर 1 वाटी धुवून ठेवलेला आहे. त्यानंतर काय केलं तर कढई तापत ठेवली. तापलेल्या कढईमध्ये हिंग, हळद, जिरे, मोहरी, एक चिरलेला टोमॅटो, एक चिरलेला कांदा आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या हे सगळं घालून फोडणी अशी छान परतून घेतली. तेल सुटे तोपर्यंत फोडणी परतून घ्यायची. हे सगळे आयटम एकाच वेळेला घालायचे, म्हणजे काय होतं तर तेलात ते एकसारखे मिळून येतात आणि परतले जातात. त्यानंतर अर्धा तास धुवून ठेवलेले मसूर जे आहेत ना ते घालायचे. ते फार भिजवायचे नाहीत किंवा फार शिजवायचे पण नाहीत. हे असे मसूर दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतं. आता या फोडणीला एक वाफ आली ना की त्याच्यामध्ये खडे मसाले म्हणजे तमालपत्र, 2 लवंगा आणि एक दालचिनीचा तुकडा असं घालून घ्यायचं आणि हे 2 ते 3 काळी मिरी घातली तरी चालेल, घालून घ्यायचं आणि परतून घ्यायचं. त्यानंतर धुवून ठेवलेले हे जे तांदूळ आहेत ते तांदूळ घालायचे आणि कोरडे होईतोपर्यंत छान असं परतून घ्यायचं. परतून जरा तांदूळ कोरडा व्हायला लागला की नाही की तांदळाच्या दुप्पट पाणी घालायचं, म्हणजे 2 वाट्या पाणी घालायचं. आणि हे पाणी घालताना गरम पाणी घातलं ना तर फारच छान, म्हणजे भात पटकन शिजतो आणि शीतही मोडत नाही. आता या पाण्याला उकळी आली ना की गरजेनुसार मीठ घालून घ्यायचं, म्हणजे 1 चमचा मीठ घालायचं आणि गरम मसाला किंवा biryani मसाला कोणताही मसाला तुम्ही घालू शकता. मी गरम मसाला वापरला आहे कारण गरम मसाल्याची चव एकदम वेगळी आणि मस्त येते. एव्हरेस्टचा आहे, एव्हरेस्टचा गरम मसाला घातला आणि झाकण ठेवून दिलं. मस्त अशी biryani तयार झाली. झाकण काढलं ना तर वास एवढा छान येतो आणि शिजायला फक्त 5 मिनटं लागतात. तुम्हाला जर का रंग हवा असेल ना तर रंगासाठी तुम्ही लाल तिखट पूड घालू शकता, म्हणजे त्याचा वरचा रंग जो आहे ना तो लालसर येतो आणि तोच मला आवडतं. हे बघा, मस्त चमचमीत biryani तयार आहे. झटपट होते आणि भाताचा वेगळा प्रकार म्हणून करायला काहीच हरकत नाही. एकदा नक्की करून पहा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला ना तर लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आता याच्यावरती आपण कोथिंबीर घालून घ्यायची आणि सर्व करायचा. ताटात एक लिंबाची फोड, उभा चिरलेला कांदा आणि मस्त अशी ही मसूर biryani. भारी बेत होईल ना? नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून आभार. ही biryani कशी झाली ना ते कळवायला मात्र अजिबात विसरू नका.